खूप मेहनत करूनही मिळत नसेल यश तर अवश्य करा केळीच्या झाडाचा हा उपाय. सनातन धर्मात अनेक झाडे आणि वनस्पतींना पवित्र मानले गेले आहे. पिंपळ, तुळशी, केळी, आवळा, शमी यासारखी झाडे आणि वनस्पती यांच्यात विशेष आहे. असे मानले जाते की अशा पवित्र वृक्ष आणि वनस्पतीवर देवी देवता वास करतात. या झाडांची काळजी घेणे आणि त्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. पुराणातही केळीच्या झाडाचे तपशीलवार वर्णन केले आहे. जगाचे पालनहर्ता भगवान विष्णू या वृक्षात वास करतात असे म्हणतात, ज्यामध्ये त्यांचे मूळ आणि पाने हे देवगुरु बृहस्पतींचे निवासस्थान मानले जातात. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. आज आम्ही तुम्हाला केळीच्या झाडाशी संबंधित काही खास उपाय सांगणार आहोत. आर्थिक संकट होईल दूर. कष्ट करूनही जर गरिबी घर सोडण्याचे नाव घेत नसेल तर केळीच्या झाडाचा उपाय तुमचा कायापालट करू शकतो. यासाठी केळीच्या झाडाची मुळे घरी आणा. यानंतर ते मूळ गंगेच्या पाण्याने धुवून त्यावर पिवळा धागा बांधावा. नंतर घरामध्ये ज्या ठिकाणी पैसा ठेवला आहे त्या ठिकाणी हे मूळ ठेवा. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. पिवळे कपडे घाला. गुरुवारी स्वच्छ पाण्याने आंघोळ केल्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यानंतर केळीच्या झाडासमोर जा आणि भगवान विष्णूला तुमची इच्छा सांगा. पूजा करताना कुटुंबातील कोणीही तुमच्याशी बोलू नये याची विशेष काळजी घ्या. असे मानले जाते की भगवान विष्णू आपल्या सर्व भक्तांच्या प्रार्थना नक्की ऐकतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. नोकरी व्यवसायात लाभ होईल. ज्योतिषशास्त्रानुसार नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील तर केळीच्या झाडाची थोडीशी मुळे घेऊन लाल रुमाल किंवा कपड्यात बांधून ठेवा. यानंतर ते कापड कामाच्या ठिकाणी ठेवा. असे म्हणतात की या उपायाने काम व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते.